सालाबादप्रमाणे यावर्षीही आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बदलापूर पूर्व गांधी चौक येथील मराठी शाळेच्या मैदानावर या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 7 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यान हा कीर्तन सोहळा पार पडणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या नगरीत होणाऱ्या श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या अनुषंगाने याच ठिकाणी दिनांक 17 ते 22 जानेवारी दरम्यान श्रीराम प्रतिष्ठापना महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी अयोध्या नगरीतील श्रीराम मंदिराचा देखावा देखील साकारण्यात येणार आहे. राम मंदिर लोकार्पण सोहळा हा देशभरात दिवाळी सणासारखा साजरा करण्यात येणार असल्याने बदलापूर शहर तसेच ग्रामीण परिसरात सुमारे 2,51,000 दिवे वाटण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत असून मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या दोन्ही सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले आहे.
प्रथम आपल्या सर्वांना मनापासून 2024च्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. तमाम जनतेलासुद्धा, मतदारसंघातील या जनतेलाही मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. 21व्या वर्षामध्ये राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाची सुरुवात होते. 21 वर्षापासून आपण हा महोत्सव बदलापूर शहरामध्ये करतोय. खरं म्हणजे त्या टायमाला मी जिल्हा परिषदला होतो. जिल्हा परिषदला असताना हा उपक्रम सुरू केला आणि खऱ्या अर्थाने प्रबोधन काय असतंय ते त्या माध्यमातून जनतेचं खूप चांगल्या प्रकारचं प्रबोधन, जे कीर्तनकार येतात, प्रवचनकार येतात आणि चांगल्या प्रकारचे कीर्तनाच्या रूपाने जनतेचं प्रबोधन करतात. समाजामध्ये कुठेशी काही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसनापासून मुक्त होणं हे महत्त्वाचं त्याच्यामधून उपदेश केला जातो आणि एक तरुण मुलांनासुद्धा एक दिशा देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून होतो आहे. आणि म्हणून 21 वर्ष सतत चालू ठेवून आपण हा एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. येत्या 7 जानेवारी रविवारी संध्याकाळपासून हा कार्यक्रम होतो. दररोज संध्याकाळी 7 वाजता कीर्तन महोत्सव सुरू होईल आणि 14 तारखेला त्याचा सांगता होणार आहे. 14 तारखेला काळ्याचं कीर्तन होईल आणि त्या सप्त्याचं किंवा राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचा समारोप होईल. नामवंत कीर्तनकार त्यामध्ये आपण बोलवतो आणि खूप मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो. जनतेला मी आव्हान करेल की एक चांगलं शहरी भागामध्ये सुद्धा सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये ही गरज आज पूर्ण करण्यासाठी आणि लोकांचं एक खऱ्या अर्थाने चांगले विचार बदलण्यासाठी आपण हा कीर्तन महोत्सव आयोजित केला आहे. सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो.
आपा, एक शेवटचा प्रश्न आहे की आगरी महोत्सवाच्या बॅनरवरती किसन कथोरे होते आणि राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या बॅनरवर वामन म्हात्रे आहेत. काही नवीन राजकीय समीकरण पाहायला मिळणार आहेत का?
खरं म्हणजे आगरी महोत्सव हा काही वामन म्हात्रेंचाच नाही, समाजाने ठेवलेला होता आणि मी डोंबिवलीच्या पण आगरी महोत्सवाच्या बॅनरवर असतोय. आणि खरं म्हणजे माझ्यावर जेवढं आगरी समाजाने प्रेम केलं आहे तेवढं दुसरं कुठल्याच नेतृत्वावर प्रेम केलं नाही. कुणीतरी वेगळ्या विचारातून जोडण्याचा प्रयत्न करतात. मी जोडलेला आहे आगरी समाजाशीच नाही तर सगळ्या समाजांच्या बरोबर एक वेगळ्या विचारातून जोडलेला मी कार्यकर्ता आहे. आज नाही, सरपंचापासून तर आता एवढ्या 20 वर्षाची आमदारकी माझी, पूर्ण आगरी समाजाने मला प्रेम दिलं आहे आणि म्हणून मी दरवेळेला त्यांच्या कार्यक्रमामध्ये असतो. समीकरणं सध्या तर आम्ही राज्य सरकारच्या याच्यात एकत्रच आहोत, त्यामुळे समीकरणं बदलण्याची गरजच नाही. आता एकनाथ शिंदेच आपण त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करतोय, भाजप त्यांच्याबरोबर आहे, अजितदादा आमच्याबरोबर आहे, त्यामुळे निश्चितपणे समीकरणं राज्याची बदललेत, त्यामुळे त्या पद्धतीने आम्हालासुद्धा प्रवास केला पाहिजे आणि तो निश्चित होईल.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.